पैसे देऊन जा.
अरे मला वाटलं आज फ्री आहे.
नाही, नो फ्री. फ्री फक्त बत्तीस तारखेला.
तू का एवढी नाराज आहे यार? पगार नाही दिला का? अरे खा ना आंबा, खा ना तू. ए मग सुरमई चांगली द्या का, नाही तर आई शपथ सगळ्या लोकांना सांगितली शिरी मच्छी देत. हा अरे क्या बोम्बिल है, किधर का उठा के लाया है कचरे में से.
तूने जल्दी आने का.
इतना टाइम काय का इतना टाइम टाइम ही ऐसा है मेरा. डोला ही ग्यारह बारह बजे खोलता है, बंद होता है पाँच छः बजे, तो थोड़ा दो तीन घंटा तो मिल.
जल्दी खत्म होता है.
ऐसा कैसा जल्दी खत्म होता है? पाव पाव किलो मच्छी लाता है, बोलता है जल्दी खत्म होता है. ऐसा थोड़ी रहता है क्या? जल्दी जल्दी डाल ना बोंबील. आज भरलेला आहे शनिवारचा बाजार, बघू शकता सस्ता. आज डिस्काउंट लागले, डिस्काउंट एक एक सुरमई फ्री आहे का? हे बघा गाईज, यो ना यो जाम पैसे घेतो सिलेंडरचं, जाम लुटवतो मला, जाम लुटवतो यो ना, हिसाब पाठवीत नाही. दोन बाटल्या टाकल्या का तीन बाटल्यांचा हिसाब सांगतो ना, मागच्या पेक्षा सांगतो मी, जाम लुटवतो यो ना. आता पण आवरा पाचशेचा बंडल घ्यायला घेतले. Hello guys, very good morning. स्वागत आहे तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलवर अजून एक नवीन व्हिडिओमध्ये, बरोबर आहे का? तर चला चॅनलला सबस्क्राईब करा पहिले. काय काय रे बाप्या, काय करतोस? काय खातोस? युरिया खत खातोस? हा यो आमचा पार्थ, ती पा प्रथा, ती बेबो, यो बाबा ना. बंद कर ना तो. डान्स करते का? नाचत नाचत हा नाचत नाचला तू काल ना नाचला? गाणे लाव र. नाचत. चला सामानाला जाऊया, निघूया. घेतला पिऊन. चला आता चाललो बाजारात. बस झाला, जाम टाइमपास झाला, निघावा आता सरळ बाजारात. हा चला, मस्त भाजी घेतलेली आहे. दे ना पटापट, दे ना यार, काय फालतूगिरी यार तुझी दीपक. व्हिडिओ चालू केली म्हणून तुम्ही लगे पिशवी पिशवी बांधायला घेतली, म्हणजे तुझी शाला म्हणजे डेंजर बाबा.
तू माझा दोस्त आहे यार,
हा काय कधी बशा दहा आवाज दिलं, दहा आवाज दिलं बघ, बा उचलला सुद्धा नव्हता बा.
you are my friend.
पण आता जस्ट व्हिडिओ चालू केली, म्हणजे फक्त कॅमेरा चालू केले, व्हिडिओ पण नाही चालू केले अजून. असाच बोल बच्चन देत आम्ही.
एक दोन तीन चार पाच सहा सात, चल पन्नास हजार.
हा, तुमचे पाचशे हजार माझे ना ते तुला देतो ना का?
क्लिअर. फिफ्टी फिफ्टी
पळून चाललो का ते? मला कलम घ्यायची.
फिफ्टी फिफ्टी हिसाब क्लिअर.
काय कलम काय?
<laughs>
अरे दादा, आमचा दादा मोठा, दादाच्या कृपेखाली आम्ही छायेखाली आहे, त्यांचा आशीर्वाद आहे म्हणून म्हणून मार्केटमध्ये उभा आहे मी.
चल हिसाब बरोबर, हिसाब क्लिअर, फिफ्टी फिफ्टी.
मी उभा आहे या दादांमुळे.
हा का ते पाय दादाचं घेतलं होतं का
त्यांना पण दाखव, दादाचा आशीर्वाद घेतलाय.
पाय?
पाय पण पायांचाच आशीर्वाद घेतो आणि कोणता घेतो?
<laughs> ठीक आहे ना, झाला.
झाला. पैसे देऊन जा, पैसे देऊन जा.
पैसे देऊ? अरे मला वाटलं आज फ्री आहे.
नाही, नो फ्री. फ्री फक्त बत्तीस तारखेला.
गुढीपाडव्याचा फोन घेतलास तू यार, दोन एवढे मोठे कॅमेरे घेतलेस यार, तीन आहेत.
एकावर एक फ्री आहे कॅमेरा. तीन तो छोटा आहे तो लाईट बंद
<laughs> तर चला झालेला,
लाईट बंद अंधार झाल्यावर.
निघू चला आता, बस झाला, घरी जायचा. ऊन जाम बेकार गरमी गरमी आहे, निघाल अंग. गाईज मी इथं मजा घ्यायला दुसरीची मजा घ्यायचो, आता दुसरी बसायला लागलं की मला काय इंटरेस्ट नाही आता मजा घ्यायची. हा ना, गावाला गेली पिया मॅडम, गावाला गेली यार. आता तुझी तरी काय मजा घेणार यार, काय यार तू काय एवढी नाराज आहे यार, पगार नाही दिला का? <laughs> अरे खा ना आंबा, खा ना तू. <laughs> ए मग सुरमई चांगली द्या का, नाही तर आई शपथ सगळ्या लोकांना सांगितली शिली मच्छी देत. हा अजून काहीतरी दे, बोंबील दे. मोठात का दाखव. अरे एक सुरमई दोन सुरमई करायला एवढा वेळ लागताय क्या? काय यार, व्हेरी डेंजर. किती आहे, पाव किलो आहे का? अरे जा तो काटा नीट चालू कर. एक सातशे आणि एक सातशे.
चालूच आहे तो, तिथून बघ जा.
जल्दी जल्दी दे. और वो वो मासा कौन सा है?
कोणता वो जिताडा मासा है.
जिताड़ा मासा है क्या? वो फुकट मिलता है क्या? तो दे दो दो तीन.
देख सुरमई देख पहले बोल मत.
हाँ हाँ ठीक है, चल देख लिया, अच्छी है.
बोंबील किती देऊ?
बोम्बिल छोड़, वो जिताड़ा कितना फ्री देगी बोल.
फ्री नहीं.
अभी तो बोली फुकट मिलता है बोलता है. बोम्बिल किधर है, देख दाखव किधर है. अरे क्या बोम्बिल है, किधर का उठा के लाया है कचरे में से.
इतना क्यों टाइम लगाया तूने? जल्दी आने का ना.
इतना टाइम काय का इतना टाइम, टाइम ही ऐसा है मेरा.
फिर खत्म, मच्छी खत्म होता है ना.
डोला ही ग्यारह बारह बजे खोलता है, बंद होता है पाँच छः बजे, तो थोड़ा दो तीन घंटा तो मिल.
हमारा हमारा मच्छी जल्दी खत्म होता है.
ऐसा कैसा जल्दी खत्म होता है? पाव पाव किलो मच्छी लाता है, बोलता है जल्दी खत्म होता है, ऐसा थोड़ी रहता है क्या? जल्दी जल्दी डालना बोम्बिल, मोटा मोटा बोम्बिल निकालो, ऐसा छोटा छोटा बोम्बिल मत निकालो.
क्या यार, वो टब देख के कोई बोम्बिल भी नहीं खाएगा. पूरा लाल लाल टब किया है. कलर मार के डालता है क्या बोम्बिल? घे चल ना. क्या यार, स्लो मशीन आहे शी. पटापट काम करायचं होतं त्या नाही, नुसता स्लो मशीन. जेवली नाही का? चला, आज भरलेला आहे शनिवारचा बाजार, बघू शकता सस्ता. आज डिस्काउंट लागले, डिस्काउंट. एक एक सुरमई फ्री आहे का? हो, बोल ना, लगेच घेता हो. ए, किती झाले का विशाखा? हे दोन सुरमई मांदेली टाकलेत का तू?
बांधली काढू.
आ, नको, चल जाऊ दे. नाही असेल काढली तर. हा, म- मोठी आहेत तर दे चल.
किती? एक किलो?
जास्ती, एक किलो दे. दोन किलो, श- दोनशेला दोन किलो देणारच का तू?
तीनशे.
नाही, हे बघ, त्यातली निसून देत असेल तर दे, नसेल देत तर नको देऊ.
निसून.
नाही पाहिजे मला मांदेली. मैं क्या बोल रहा हूँ, कितना हिसाब हो गया मेरे को सांगो.
उदे उदे आई देखो.
वो तुम्हारा मामी से नहीं मैं बात करता है. मामी बहुत डेंजर मामी है तुम्हारा. ये ये विशाखा है, ये विशाखा का मामी है. ये बहुत डेंजर है बाबा, राडा कर देती है. <laughs> ए, दो सुरमई का कितना हो गया हिसाब बताओ ना मेरे को.
मामी किती आलं?
अरे मामी, मामी, मामी ने बताएगी. मेरा मच्छी मेरा मच्छी का रेट मामी ने बताएगी.
एक किलो सातशे ग्राम सगळे. हे बघ, जास्त आहे. एक किलो शंभर ग्राम आहे बघ.
हा, ठीक आहे, चल, ओके. बरफ पण त्याच्या नसेल पन्नास ग्राम.
परत नाही.
मी काय बोलता विशाखा, ए मला तुझा टॅलेंट बघायचा आहे. हे बघा गाईज, यो ना, यो जाम पैसे घेतो सिलेंडरचं, जाम लुटवतो मला, जाम लुटवतो यो ना, हिसाब पाठवीत नाही. दोन बाटल्या टाकल्या का तीन बाटल्यांचा हिसाब सांगतो ना, मागच्या पेक्षा सांगतो ना, जाम लुटवतो यो ना. आता पण आवरा पाचशेचा बंडल घ्यायला घेतले, बाराशेचा माझा. हे पंधरा वीस पंचवीस किती आहे रे भाई? किती आहे माल? किती आहे? गावठ्या हाताने पैसे घेतात का माहित नाही का तुला? काम नाही देतो ना.
नाही.
हा, एवढी घाई कसली झाले? घे ना.
हे काम आहेत मला, जाम काम आहेत.
कामं कसली कामं? नुसता पैसे घ्यायलाच येतो, बाटला टाकायला येत नाही. रात्रीचा फोन केला का बाटला टाकायला बोलतो बायको जवळ झोपल्या. अरे.
तर गाईज, आम्ही आलेलो इथं नवीन रोडला आता व्हिडिओ बनवायला. Very dangerous, disgusting people doing disturbing with me. तर मी काय बोलतो, आता आम्ही जरा रील्स वगैरे बनवतो आणि काय नाही रील्स कोण. ओके, तर चला, आता शूट वगैरे करून आलेलो आहे मस्तपैकी, सगळ्या गोष्टी हँडल करून आलो आहे धाब्यावर पण. आणि आले आता सनी दादाला, आपल्या सनी दादाला भेटायला. आमचा एक विषय पर्सनल, तो नंतर सांगेल, समजेल पण तुम्हाला. चालू आहे इकडे मीटिंग. आमची मीटिंग कुठे चालली बघा. गाडी.
अच्छा, हॉटेलमध्ये गर्दी होते म्हणून आपण इथे आलोय, नाहीतर
ॲक्च्युली आम्ही बसलो होतो हॉटेलमध्ये, तिथं वेटिंगला कस्टमर होतं. जाम बॅड फील झाला बघून. आम्ही खूप दिलदार आहे ना, वेटिंगला बघवला नाही आम्हाला. तर आम्ही आता गाडी मीटिंग करायला आल्या. तर चालू आहे आमची मीटिंग ऑर्केस्ट्राची. तुम्हाला माहीतच आहे, साखरपुडा झालेला आहे माझ्या बहिणीचा, तर चालू आहे जरा ते.
तू मला सांग, तुला मी जो बोललो बघ दाखवला तो
चला, लाईक करा, फॉलो करा, लव you.